मी काल एक व्हिडिओ अपलोड केला होता की तुम्ही सिनियर सिटीजन आहात किंवा तुमचा पोटाचा घेर खूप मोठा आहे, तुम्हाला जास्त उठायला बसायला होत नाही, तर मी काल मस्त अशा प्रॅक्टिस दाखवल्या होत्या आणि छान असा रिस्पॉन्स पण भेटलेला आहे. आणि त्याच व्हिडिओमध्ये मी बोलली होती की उद्या मी एक व्हिडिओ घेऊन येणार आहे की आपल्याला आपले बॉडी आहे, आपली लो बॉडी आपल्याला होल्ड करून ठेवण्या ठेवायची आहे, ती कशा पद्धतीने ठेवायची आणि पूर्ण त्याचा इफेक्ट, फायदा, सगळं काही आपल्या पोटावरती कसं होणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि कशा पद्धतीने मी केलेलं आहे ninety degree, sixty degree, thirty degree ही डिग्री तुम्हाला नक्कीच वापरायची आहे, कारण की तुम्ही वापरलेली आहे ना तर पूर्ण फायदा आपल्या पोटावरतीच होणार आहे या तिन्ही पण प्रॅक्टिसनी. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे आणि करायची आहे. माझ्यासोबत पण करू शकता आणि माझं बघून झाल्यावरती, करून झाल्यावरती परत तुम्ही याची पण चार चार राऊंड करू शकता. कालच्या व्हिडिओचे सांगितले होते तसेच आज पण आहे तीच पद्धत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सर्वप्रथम आपल्याला झोपायचं आहे. काल बसल्या बसल्या तुम्हाला दाखवलं होतं की आपला पोटाचा घेर कसा कमी करायचा, आज आपल्याला झोपल्या झोपल्या कसा कमी करायचा ते दाखवते. नॉर्मली अशा पद्धतीने आपण झोपलेलो स्ट्रेटमध्ये. आता आपल्याला सपोर्टसाठी आपले हात आहे ना आपल्या हिप्सच्या खाली ठेवायचे आणि आपल्याला पहिला पहिली प्रॅक्टिस आहे आपली, पहिला पहिली एक्सरसाइज आहे आपली. आपल्याला आपले पाय दोन्ही उचलायचे आहेत एक सोबत आणि एकदम नाईन्टी डिग्रीवरती पाय आपल्याला जोडलेले पाय आपल्याला अशा पद्धतीने नाईन्टी डिग्रीवरती न्यायचे. एक, परत श्वास सोडत खाली न्यायचे हळूने. दोन, नाकाने श्वास घेत वरती यायचं, तोंडाने श्वास सोडत सोडत पाय आपल्याला आपले जमिनीवरती टच करायचे आहेत, आरामामध्ये आपटायचे नाही. आता परत एक, दोन, दहा वेळेस करून दाखवते, माझ्यासोबत तुम्ही करू शकता. तीन, चार, तुम्ही बघू शकता पायामध्ये जरा पण गॅप नाहीये, पाय एकदम जोडलेले आहेत. सहा, सात, आठ, आता नऊ झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं इथे नऊ अँड आपण जेव्हा आता दहाला वरती जातोय तेव्हा आपल्याला इथे मी जसं पहिले बोलली बोलली होती आपल्याला होल्ड करायचंय, तर इथे आपल्याला आपले पाय आहेत ना होल्ड करायचे. आता तुम्हाला मी इथे सांगते की तुमचे पायामध्ये वजन आहे, पोटावरती पण वजन आहे, तर होत नाही ना तुमच्याकडनं, तुम्ही इथे असं सपोर्ट घेऊ शकता हाताचा आरामामध्ये. फक्त आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं की आपले पाय आहेत ना नाईन्टी डिग्रीवरतीच गेले पाहिजे, असे वाकवायचे नाही मध्ये, असे वाकवायचे नाही, असे वाकवायचे नाही, एकदम सरळ म्हणजे स्ट्रेसमध्ये आपल्याला पाय ठेवायचे. इथे सपोर्ट घेऊ शकता हाताचा, पायाचं वजन जास्त असेल तर. आणि ते दहा सेकंड होल्ड करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलीज.
खूप जास्त फायदा भेटणार आहे आपल्या पोटाला. तुम्ही माझ्यासोबत जर करत असाल तुम्हाला जाणीव तर होणारच आहे. पहिल्याच टायमाला जाणीव होईल की हा यार काहीतरी फायदा होतोय, काहीतरी पोटाला होतोय, असं जाणीव नक्कीच होणार आहे, मी गॅरंटीने सांगते. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. फक्त तीन एक्सरसाइज आहेत आपल्या पोटासाठी आणि याच्याने आपल्या मांड्या देखील आपल्या कमी होतात जर तुमच्या मोठ्या आहेत तर. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. तर आता आपल्याला सिक्स्टी डिग्रीवरती पाय आणायचे तर ते कसे आणायचे? आता खूप जणांचे पाय वरती जातात किंवा खाली राहतात, तर आपल्याला परफेक्ट माप कसं घ्यायचं? आपण असे गुडघे आपले बँड केलेले पाय. आता आपल्याला असं माप घ्यायचं, जिथे आपला गुडघा आहे तिथेच आपला पाय गेला पाहिजे, तिथेच आपला पाय आहे. जो आपण स्ट्रेट पाय केलाय, जिथे पाय गुडघा आपला फोल्ड आहे, हा पाय आपला तिथे स्ट्रेट आहे. ही झाली आपली सिक्स्टी डिग्री. तर आता हा पाय आपला फोल्ड होता, हा पण आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचा. एक माप करून घ्यायचं आपल्याला सिक्स्टी डिग्रीचं आणि काउंट करायचं. एक, वरती जातोय तेव्हा नाकाने श्वास घेणे लक्षात ठेवायचं, खाली येतोय तेव्हा तोंडाने श्वास सोडायचा आणि पाय जमिनीला आपटायची नाही. एक, आणि हळूहळू करायचं, ह्या एक्सरसाइज फास्ट मध्ये नाही करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच. माझ्यासोबत जर कराल तर जाणीव होणार आहे तुम्हाला, पूर्ण आपल्या इथे पोटाला काहीतरी होतंय असं वाटेल तुम्हाला. एकदम आपल्या पोटाचे आतडे असे ओढल्यासारखे होतात. सहा, सात. जर तुमचं करता करता माप चुकलं की लगेच तुम्ही पायाचं जॉईन करून पायाला फोल्ड करून माप घेऊन टाकायचं. फक्त नुकसान म्हणजे चुकीची पद्धत नाही वापरायची, जी सांगितली तीच वापरायची. आठ, नऊ अँड दहाला जातोय आपल्याला इथे होल्ड करायचे परत दहा सेकंद. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अँड रिलीज. आता तुम्हाला मी ही सेकंड एक्सरसाइज दाखवली, इतकी जास्त फायदा करते आपल्या पोटावरती. आता सुरुवातीला तुमच्याकडनं दहा सेकंद काउंट होणारच नाही, तर तुम्ही सुरुवातीला पाच पासूनच सुरुवात करायची, पाच सेकंदच काउंट करायचं. तेवढंही नाही झालं तर दोन तीन सेकंद ॲटलिस्ट काउंट करूनच आपल्याला खाली रिलॅक्स व्हायचं. आणि प्रत्येक वेळेस जर आपण वरती येतोय आणि तिथे पाच पाच सेकंद काउंट करतोय ना, अजून जास्त फायदा आपल्याला भेटणार आहे. कोणत्याही एक्सरसाइज फास्ट करायच्या नसतात, आरामात केल्याने त्याचा जास्त फायदा भेटतो. तसेच ह्या आजच्या प्रॅक्टिस आहेत, या आरामात आपल्याला करायच्या, जास्त उथलपुथल नाही करायची, याच्यामध्ये घाई ग-, घाई गडबड करायची नाही, आरामात करायच्या आणि फायदा खूप जास्त घ्यायचा आहे. आता आपल्याला नाईंटी डिग्री झाली, सिक्स्टी डिग्री झाली, आपल्याला करायचं थर्ड डिग्रीवरती. तर आपल्याला आपला पाय कशा पद्धतीने न्यायचे, आता पहिले आपण झोपून घेऊया.
आपल्याला आपले पाय आहेत ना जमिनीच्या फक्त एक फूट अंतरावरती ठेवायचे. एकदम जमिनीला टच पण नाही झाले पाहिजे आणि एकदम वरती पण नाही आले पाहिजे, अशा पद्धतीने. तर आता इथे तुम्ही हाताचा हिप्सच्या खाली तुमच्या हाताचा सपोर्ट घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला कम्फर्टेबल होईल त्याच्यासाठी. जर नसेल घ्यायचं तर साईडला पण ठेवू शकता. एक, बस जस्ट आपल्याला आपले पाय आहेत ना इतकेच. एक, रिलीज, दोन, तीन, इथे होल्ड करायचे पाच पाच सेकंद. एक, दोन, तीन, चार, पाच. जास्त फायदा भेटतो पोटासाठी. तीन, चार. व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी इथे होल्ड नाही करत आहे प्रत्येक वेळेस, पण तुम्हाला होल्ड करूनच खाली जायचंय. सहा, सात, आठ, नऊ अँड दहा. आता इथे आपल्याला होल्ड, तुम्ही हात साईडला पण ठेवू शकता, हिप्सच्या खाली ठेवले तुम्हाला चांगला सपोर्ट भेटेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अँड रिलीज. इतकी मला स्वतःला इतकी प्रॅक्टिस इतकी मला प्रॅक्टिस असून सुद्धा माझ्या पोटावरती बारीक चुनचुन चुनचुन घाम निघालेला आहे. तर विचार करा तुमचं, तुम्ही जर एवढेच प्रॅक्टिस केलेले आहेत तर तुम्हाला किती फायदा भेटेल या गोष्टीचा. तर नक्कीच करायचे आहेत. कालचा व्हिडिओ कोणी बघितला नसेल तो पण बघा आणि हा पण, ह्या दोन्ही एक्सरसाइज जर सोबत केल्या तर खूप जास्त लवकरात लवकर फायदा भेटतो. पोटाचा घेर वाढलेला आहे, थोडंफार खाण्यावरती कंट्रोल हे करायचं आणि ह्या प्रॅक्टिस करायच्या, ह्या एक्सरसाइज करायच्या. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कमेंटमध्ये लाईक करायला विसरू नका. आणि स्क्रीनवरती इथे कुठे आजूबाजूला नंबर दिसतोय तो नोट करून घ्या. जर तुम्हाला खरंच आवश्यकता आहे, वजन कमी करायचं आहे, तुम्हाला होत नाही, तुमच्याकडनं काय करावं समजत नाही, तर माझे योगा क्लास आहे, तुम्ही जॉईन करू शकता. डाएट प्लॅन भेटतो त्याच्यामध्ये, तुम्हाला वर्कआउट पण भेटणार आहे. दीड तासाचं शिक्षण असतं, तर जरूरत आहे तर कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.